चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांच्या स्पर्धेत अनेक मोठे सिनेमे असताना बाजी मारली ती मराठीतल्या कासव सिनेमानं.
लहर समंदर रे, तू लहर समंदर रे,
सुवर्णकमळ आणि सर्वोत्कृष्ट सिनेमाचा मान मिळवून हा सिनेमा इतर सिनेमांपेक्षा सरस ठरला.
लहर समंदर रे, तू लहर समंदर रे, रूठी।
यंदाही मराठीचा झेंडा या राष्ट्रीय पुरस्कारांवर अगदी दिमाखानं फडकताना दिसला. सुवर्णकमळाचा मान कासवला मिळाला तर व्हेंटिलेटर सिनेमानं सर्वोत्कृष्ट साऊंड मिक्सिंग आणि सर्वोत्कृष्ट संकलन म्हणजेच एडिटिंगचा पुरस्कार पटकावला.
बंधू, हे कोणी काय कुठे बोलायचं नाही.
ते सिरियस आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय.
अरे हा भिकू काय म्हणतोय? ते गजानन कामेरकर गॅसवरती आहेत. हा व्हेंटिस काय? व्हेंटिलेटर.
याच सिनेमासाठी दिग्दर्शक राजेश मापुसकरांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. त्याशिवाय सर्वोत्कृष्ट मराठी भाषेतला सिनेमा ठरला दशक्रिया. अभिनेता मनोज जोशी यांना याच सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कारही जाहीर झाला.
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल दंगल।
सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री ठरली दंगल गर्ल जायरा वासिम.
चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे।
खिलाडी अक्षयच्या अभिनयाचं कौतुक नेहमीच होत असतं, पण अनेक पुरस्कारांपासून तो वंचितच राहिलाय. अखेर त्याच्या अभिनयाचं चीज झालं आणि त्याला रुस्तम सिनेमासाठी यंदा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालाय. त्याशिवाय नीरजा सिनेमासाठी सोनम कपूरला विशेष उल्लेखनीय पुरस्कार देण्यात आलाय आणि हाच सिनेमा हिंदी भाषेतला सर्वोत्कृष्ट सिनेमा ठरलाय. या व्यतिरिक्त अनेक सरप्राईजेससह यंदाचे राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेत.
सर, मैं सिर्फ अपना काम कर रही हूँ, अपना फर्ज निभा रही हूँ.
Chitrali Chougale, I B N Lokmat.